नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवलीत रात्रीच्या वेळेस पोलिसांनी नशेखोरांवर कारवाई सुरू केली आहे. मात्र या कारवाई दरम्यान एका मेडिकल दुकान चालकावर कारवाई केल्याचा आरोप डोंबिवली मेडिकल असोसिएशनने केलाय. शहरातील औषध दुकानांमध्ये रात्री साडेदहा नंतर आईस्क्रीम विकतो असे कारण देत पोलिसांनी मेडिकल दुकानात शिरून दहशत निर्माण केली.
आरोप करीत डोंबिवली केमिस्ट असोसिएशनने आंदोलनात्मक पवित्रा घेतला आहे. या संदर्भात शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे, all India chemist and druggist असोसिएशनचे अध्यक्ष व माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांच्या नेतृत्वात मेडिकल केमिस्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी डोंबिवलीतील रामनगर पोलिसांची भेट घेतली. यावेळी डोंबिवली असोसिएशनचे चेअरमन निलेश वाणी, अध्यक्ष दिलीप देशमुख, सचिव संजू भोळे, खजिनदार रेवा गोमतीवाल यांच्यासह मेडिकल दुकान मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजेश मोरे यांनी रामनगर पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनला मेडिकल असोसिएशनचे भारताचे अध्यक्ष सन्माननीय आणि गुरुवर्य अप्पाजी शिंदे साहेब आणि वाणी साहेब व संजय भोई यांनी सर्व सिस्टीमला मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून रामनगर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी गेले होते. हे नशेखोर लोक आहेत, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि राजेश मोरे यांनी मनापासून पोलीस स्टेशनचे अभिनंदन केले की चांगल्या प्रकारची त्यांनी कारवाई केली आहे. झोन थ्री मध्ये अनेक ठिकाणी गार्डन असेल, या ठिकाणी अनेक नशेखोरांचा धांगडधिंगा चालू असतो, टिंगल टवाळकी करत बसतात, त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई केली पाहिजे. त्यामुळे परिमल तीनचे व परिमल दोनचे सन्माननीय झेंडे साहेब त्यांचे संपूर्ण पोलीस स्टेशनचे मनापासून आभार मानले. यामुळे हे नशेखोर लोक पळून जातील आणि अशा कारवाई चालू ठेवल्यामुळे कुठल्याही प्रकारचा धांगडधिंगा दिसणार नाही. राजेश मोरे यांनी पोलिसांना जे सहकार्य लागेल ते सहकार्य आम्ही करू असे सांगितले.
महिला ज्या येणाऱ्या जाणाऱ्या त्यांना त्याचा त्रास होतो, त्याबद्दल आपण पोलिसांशी काय चर्चा केलेली आहे?
आज आम्ही रामनगर पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनला मेडिकल असोसिएटचे भारताचे अध्यक्ष सन्माननीय आमचे गुरुवर आपाजी शिंदे साहेब आणि वाणी साहेब, संजय भोले, सर्व शिष्टमंडळ आम्ही मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून या रामनगर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो होतो.
की जे नशेखोर लोक आहेत, नशेखोर मुलं आहेत आणि त्यांच्या को- कारवाई झाली पाहिजे. मी खरं तर मनापासून पोलीस स्टेशनचं मनापासून अभिनंदन करतो, आभार अ, मानतो की त्यांनी जी केलेली कारवाई ही अतिशय चांगल्या प्रकारची कारवाई आहे. म्हणजे आपल्याकडचं नाईन्टी फीट रोड असेल, अनेक ठिकाणी गार्डन असेल, या ठिकाणी जे नशेखोर अ, धांगडधिंगाडे करत असतात, मुलींची अ, टिंगलटवाली करत असतात आणि मग त्यांच्यावर जी कारवाई चालू केली त्यामुळे या आपल्या अ, परिमंडळ तीनचे अ, झोनचे सन्माननीय झेंडे साहेब आणि त्यांचं संपूर्ण पोलीस स्टेशन यांचं मनापासून आभार मान- मानतो की अशा प्रकारे सगळीकडे कारवाई केली पाहिजे, अशा प्रकारे वचक ठेवला पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी कृत्य होणार नाही. अशा जे अ, नशेबाज आहेत, नशेखोर आहेत, हे कुठेतरी पळून जातील आणि कुठल्याही प्रकारचा धांगड न करता कुठल्याही प्रकारची कुठे अ, दुर्घटना होणार नाही. आज अशी कारवाई केली आणि अशी कारवाई चालू असल्यामुळे मी पोलिसांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि मी अजून सांगू इच्छितो की पोलिसांना जे जे सहकार्य लागेल, म्हणजे आमचे सामान्य नागरिक असेल, मेडिकल असोसिएट असेल, आम्ही असो, राजकीय क्षेत्रातील लोक, जे जे पोलिसांना सहकार्य अ, लागेल ते सहकार्य करण्यास आम्ही तयार आहोत. फक्त या लोकांवर, नशेखोरांना कारवाई झाली पाहिजे.
मेडिकलचा काय विषय होता? मेडिकल.
सुक्याबरोबर ओलाही जळला जातो. जेव्हा आपण कारवाई करत असतो त्याबरोबर सुका जेव्हा जातो त्याच्याबरोबर ओलाही जळला जातो त्याच्याबरोबर. म्हणून आपल्या एक मेडिकल असोसिएटचं एक दुकान आहे, त्याच्यात थोडीशी कारवाई झाली आणि ती कारवाई केल्यामुळे आम्ही सर्व मेडिकल असोसिएटचे सर्व सदस्य, वाणी असेल, संजय बोले असेल, आप्पा शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आलो होतो की अशी कारवाई होता कामा नये. आम्ही पोलिसांना समजून सांगितलं, पोलिसांशी आम्ही चर्चा केली. पोलिसांनी हेही सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही इकडे तुम्हाला की बाबा याच्यात आंदोलन करायला आलो किंवा निषेध करायला आलो असं काही नाही. फक्त अशी कारवाई करताना तुम्ही थोडीशी माहिती घेतली पाहिजे आणि कोणावर अन्याय होणार नाही, कारण एक कारण व्यापारी संघटना आहे ही अतिशय सौजन्य असे काम करत असतात, कुठल्याही प्रकारचे नशा आणि कुठल्या गोळ्या असे विकत नसतात आणि त्याप्रमाणे एक चांगल्या व्यक्तीवर थोडासा काल त्या याच्यात झालं, त्याच्यामुळे आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो की बाबा कुठे कारवाई होता कामा.
काय बघा, आम्ही औषधी व्यापारी नेहमी अन्यायाविरुद्ध लढतो, न्याय देतो आणि न्यायाने वागतो. हा जो काय आमचा औषधी व्यवसाय आहे हा रुग्णांना मदत करणार आहे, आजारांना संजीवनी देणार आहे आणि आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन जनतेची सेवा करतो. काल शुक्रवारी आमच्या एका राहुल मेडिकलवर काही पोलीस अधिकाऱ्यातर्फे किंवा शिपायांतर्फे किंवा कोणी कौन्सिल ते त्यांना त्यांनी रात्री साडेदहा नंतर आईस्क्रीम विकली का गर्दी झाली म्हणून त्यांच्यावरती कारवाई केली, त्यांना कारवाई करायचं नियोजित केलं. हा हा कुठेतरी आम्हाला वाटतं आम्ही जनतेसाठी सेवा ट्वेंटी फोर बाय सेवन अ, सेवा देणाऱ्या लोकांच्या विरुद्ध अन्याय आहे. एक तर ही शिस्तशीर संघटना आहे. आम्हाला जर कुठल्याही अ, माध्यमातून एकदा सांगितलं की बाबा बाराला बंद करा, अकराला बंद करा, तरी शिस्तीने वागणारी आमची अ, जमात आहे.
तुम्ही दिसणार नाही.
पण या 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 तर यामुळे आज आमचे डोंबिवलीचे आमदार राजेश मोरे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपले अ, अ, स्थानिक अ, पोलीस स्टेशनचे पी एस आयना भेटलो, असिस्टंट कमिशनरांना भेटलो आणि आम्ही त्यांना सांगितलं, कारण का आज कल्याण अ, आपल्या अ, परिसरामध्ये आपण पाहिलं की काही गुन्हे घडले, काही हे झाले, त्यामुळे थोडं वातावरण अशांत आहे आणि अशा वेळेला पोलिसांचंही काम असतं कुठे लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं आणि कधी कधी मग सुक्याबरोबर ओलं पण ज किंवा ओल्याबरोबर सुकं जातं, त्या पद्धतीने काही घ घडल्या त्या चुकीच्या आहेत असं मी त्यांना सांगितलं. आणि भविष्यात अशा घ- घटना घडू नये. आपण आम्ही पण एक प्रतिष्ठित असे व्यापारी आहोत आणि अशा प्रकारचा गुन्हा होऊ नये. त्यांनी काही गोष्टी असतील तर आम्हाला सांगावं. आम्ही शिस्तीने पालन करणारे लोक आहोत. थोड्या आमच्या समाजामध्ये, केमिस्ट समाजामध्ये काल डोंबिवलीमध्ये थोडा अस- असंतोष कालपासून होता. मी जळगावला आमच्या कार्यकारिणीला होतो, पण मी त्यांना सांगितलं की बाबा एकदम अचानक कुठलं गोष्ट घेऊ नका. सर्वसामान्य माणसाला जनता औषध पुरवठा तुटू नये म्हणून सामंजस्याने घ्या. आणि मग राजेश मोरेंना मी बोललो. राजेश मोरेजी यांनी कालच आमच्या आमदारांनी येऊन पोलीस स्टेशनला आमच्या अ, सहकाऱ्यांना मदत केलेली आणि त्या- त्यामुळे आजही ते आलेत. आणि मला वाटतं आज आम्ही अ, हे पण म्हणतो की लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणाऱ्या पोलिसांना सुद्धा मदत करणं हे आमचंही एक नागरिक म्हणून काम आहे, ते देऊ. आणि चुकीच्या गोष्टी ज्या काही घडतात, मग डोंबिवलीमध्ये कुठेतरी नशा करणारी मुलं किंवा अ, रात्री बेरात्री रोडवर बसून दारू पिणारी लोक, यांना कुठेतरी कंट्रोल व्हायला पाहिजे. अशा प्रकारची मागणी ॲज अ नागरिक म्हणून आमची पण आहे. तर आजचा जो विषय आम्ही सामंजस्याने मिटवलेला आहे. आमची कुठलीही आता तक्रार अ, नाही आहे आणि आम्ही एकमेकाला सहाय्य करून आपण चांगलं बिझनेस करू आणि लॉ अँड ऑर्डर मेंटेन करायला आम्ही मदत करू. नमस्कार.
काही टवाळखोर तरुणांकडूनच नशेखोरीचे औषध असे असे सी सी टी व्ही मागे आले होते, त्यानंतर फुटेज आले होते किंवा न्यूज आले.
आणि काय बघा, ह्या ह्या आ- आज आमच्या आमदारांनी ओपनली राजेश मोरे सांगितलं की आजही डोंबिवलीमध्ये म्हणा, आमच्या कल्याण कमिशनरेट एरियामध्ये म्हणा किंवा पूर्ण ठाणे जिल्ह्यात म्हणा, की आजही या आपली जी काही तरुण मुलं आहेत जे बेकार आहेत किंवा उन्हाळ आहेत किंवा बसतात, यांना फार इझिली अफीम, चरस, गांजा इझिली मिळतात. आणि ही जी ठिकाणं आहेत ती मग पानपट्ट्या असतील, काही असे चोरून लपून धंदा काढायला लोक आहेत. आणि राजेश मोरेंनी आज ठणकून सांगितलं की अशा लोकांना तुम्ही शोधा, त्यांच्यावर कारवाई करा, त्यासाठी तुम्हाला जी काही मदत लागेल ते आम्ही करू. नशाबंदीच्या आड आहेत आणि मला वाटतं त्यांनी आम्हाला सांगितलं की अशा प्रकारची कुठे घटना घडत असतील तर आम्हाला फोन करा, आमच्या याला आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.